20 तारखेपासूनच मराठवाड्याच्या वातावरणामध्ये पावसाळ्यासारखा बदल होणार आहे. भलेही पाऊस पावसाळ्यासारखा नाही पडला तरी पण प्रमाण मात्र त्याचं आभाळाचं खूप भरगच्च असणार आहे. तर त्या वातावरणानिमित्त आपण पहिले सगळ्या भागांची माहिती घ्यायला सुरुवात करूयात. हे जे काही वातावरण येणार आहे सोमवारी, याचा सगळ्यात अगोदर या वातावरणामध्ये ढगाळ अशी परिस्थिती निर्माण करणारे जे काही जिल्हे असतील ते मराठवाड्याचे एकंदरीत सर्व सर्व जिल्हे आहे. मागच्या वेळेस लातूरमध्ये पावसाचं प्रमाण कमी राहिले किंवा ते पडलं नाहीये, पण लातूरच्या अनेक भागांमध्ये ह्यावेळेस 20 तारखेपासून सुरुवात खराब वातावरणाची आहे, पण 25 तारखेनंतर पर्यंत लातूर हा कन्फर्म घेणार आहे. ठीक आहे, नांदेड पण 100% ह्यावेळी घेणार आहे. टक्केवारी 100 नाही सांगत, त्या तिथे पाऊस आपल्याला ह्यावेळेस दाखवायचाच आहे. परभणीला सुद्धा ह्यावेळेस पाऊस दाखवेन, बीडला पण ह्यावेळेस पाऊस बऱ्याच ठिकाणी दाखवेन. आणि त्याचबरोबर ज्या क्षेत्रातून निगेटिव्ह कमेंट आले त्या तालुक्याचा आणि त्या जिल्ह्याचं आज नाव घेणार नाही, पण तिथे मी ह्यावेळेस विजांच्या कडकडामध्ये पाऊस झाल्याशिवाय राहणार नाही. आज मुद्दाम तो जिल्हा मी वगळणार आहे आणि बाकीच्या जिल्ह्यांची आपण माहिती घेऊयात. सांगलीच्या, सोलापूरच्या, कोल्हापूरच्या मित्रांना एक विनंती आहे, तुम्हाला जे काही कामं करायची, जे काही कामाची तुम्ही आता घाई गडबड करताय त्या कामाबद्दल तुम्हाला पूर्वकल्पना अशी देईल की तुमचा पाऊस सांगली कोल्हापूरच्या भागामध्ये दिनांक 20 तारखेलाच आहे, म्हणजे सोमवारच्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही टायमिंग येईल. हे सायक्लॉनिक सिस्टीमचं वातावरण असल्यामुळे हे वातावरणाला वेळ आणि तारीख बंधनकारक नाहीये, त्यामुळे 20 तारखेला दुपारा येईल किंवा 20 तारखेला संध्याकाळी येईल. पण सांगली सोलापूरच्या तुरळक भागामध्ये, सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये हा पाऊस बऱ्याच ठिकाणी असणार आहे. नांदेडच्या देगलूर हा तालुका देखील हा पाऊस कन्फर्मरित्या पहिल्याच दिवशी म्हणजे 20 तारखेला तो घेणार आहे. त्यानंतर हिंगोलीच्या सुद्धा मागच्या वेळेस कसं हिंगणघाट वगैरे, सॉरी वसमत वगैरे भागामध्ये पडला, तशा पद्धतीने हा पाऊस देखील त्या तिथे 20 तारखेला सक्रिय होणार आहे आणि पडण्याची क्षमता त्याची देखील थोडीफार प्रमाणातच आहे सुरुवातीला. त्यानंतर नांदेडचे हिमायत नगर परिसर, त्यानंतर लोहा कंधार हे काही जे भाग आहे तिथे सुद्धा हा पाऊस आपला सक्रियता दाखवणार आहे. जालन्यासाठी सुद्धा महत्वाची कंडिशन आहे. जालन्याच्या अनेक भागामध्ये या 22चा आणि 23चा टप्पा ह्यावेळेस तो घेणार आहे. जालन्याच्या काही गावांना थोडाफार दिलासा आहे, पण सर्व दूरची यामध्ये व्याप्ती नाही, व्यापकता तेवढी नाहीये. त्यानंतर माहितीस्तव छत्रपती संभाजीनगर, अहिल्या देवीनगर परिसर, कडा आष्टी, पाटोदा, गेवराई पट्टा, त्यानंतर मांजर सुंबा पट्टा, इकडे भूम, परांडा, धाराशिवचे अनेक भाग, त्यानंतर पलीकडची काही साईड आहे आपण म्हणतोय पुणे वगैरे परिसर हा देखील आहे, श्रीगोंदा देखील यावेळेस आहे आणि नाशिकच्या इगतपुरी, निफाड, वैजापूर, पैठण, गंगापूर या भागांसाठी 21-22 पासून पुढे वातावरण डेव्हलप होत ते 25च्या आतमध्ये नक्की या भागांना ते घेणार आहे. पण घेण्याची टक्केवारी आणि व्यापकता पुन्हा तेच बोलतोय मी की सगळ्यांनीच असं करू नका की पाणी बंद ठेवणं, पेरण्या बंद ठेवणं, ही व्यापकता कमी आहे पण पहिल्या पावसापेक्षा जास्त आहे. की या वातावरणाच्या टफ एरिया जो आहे तो लोणार, मेहकर, त्यानंतर वाशिम जिल्हा हा परिसर सुद्धा आहे. यामध्ये भाग बदलत पद्धतीने ही कंडिशन विदर्भाकडनं मारते आहे, पण मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राचा समावेश कन्फर्म यावेळी सुद्धा ह्या पावसाच्या रडारवरती सुद्धा असणार आहे. तर बघूयात आपण आता थोडा विस्तृत स्वरूपाचा अंदाज.
सोमवारी नांदेड आणि लातूरमध्ये सरी कोसळतील. सांगली जिल्ह्यामध्ये, कोल्हापूरमध्ये विजांचा कडकडाट देखील पाऊस होणार आहे. रात्रीची वेळ असेल किंवा दिवस मावळाची वेळ असेल, पण होणार म्हणजे होणार या भागामध्ये. सोमवारपासून ते मंगळवारपर्यंत जळगाव जिल्ह्यामध्येही यावेळी वातावरण कन्फर्मरित्या बिघडणार आहे. जळगावचे काही भाग विरळ स्वरूपाचा, मात्र जळगावच्या काही भागांमधल्यापेक्षा भोकरदन आणि जाफराबाद, कन्नड, सिल्लोड एरियाला थोड्या काही भागांना थोडासा दिलासा मात्र मिळू शकतो. म्हणजे एक पाणी भरणीपुरता असा काही ठिकाणी गावांचा समावेश वेगवेगळा आहे. मॉडेलनुसार ते गावं दिसतात पण ते चेंजिंगमध्ये आहे, त्यामुळे त्या गावांचा विनाकारण उल्लेख करणं देखील स्पष्ट नाहीये. मात्र ह्यावेळी कन्नड सिल्लोडच्या काही अनेक भागांमध्ये थोडा पेंडवणी, काही ठिकाणी जास्त स्वरूपाचा पाणी यावेळी तरी होऊ शकतो, अशी पद्धत या मंगळवारच्या पासून पुढच्या पावसाची आहे. मंगळवार ते 25 ऑक्टोबरच्या हिशोबामध्ये असणार आहे आणि 25 ऑक्टोबर झाले की 26-27 पासून वातावरण हे मोकळं होऊन जाईल, तेही 10 दिवसासाठी किंवा 8 दिवसासाठी. पाऊस नोव्हेंबरमध्ये पण आहे, पण एवढी व्यापकता नसते, त्यामुळे पाणी बंद वगैरे कोणी करू नका. यावेळी थोडे अकोल्याकडे पडसाद उमटताना दिसतात. नागपूर, वाशिमचा समावेश आहे, चंद्रपूरचा देखील समावेश आहे. चंद्रपूरच्या तर काही गावखेड्यांना वादळाची भीती देखील राहील. वादळी वारे, तुफान पाऊस ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचा पाऊस देखील याच्यामध्ये असणार आहे, पण काही प्रमाणामध्ये. एक्झॅक्टली सांगायचं म्हणलं तर 25% याच्यामध्ये सामान्यतः या जिल्ह्याची नुसार दिसते, म्हणजे 250 गावांचा समावेश नक्की याच्यामध्ये आहे. तर आता पुढचं बघूया पाऊल काय आहे. 21-22 जर आपण बघितलं आता कसं कसं राहील, तर 23 तारखेसंदर्भात बघूया. 23 तारखेला व्यापकता अजूनही वाढण्याची भीती सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये आहे. कोल्हापूरला तर मुसळधार पावसाची नोंद अनेक भागांमध्ये सुद्धा होऊ शकते. कोल्हापूर, सोलापूर देखील ह्याबद्दल आहे. ह्यावेळी थोडा लाईन्स जे काय आहे त्या दक्षिण महाराष्ट्राला बऱ्या आहेत, म्हणजे सोलापूर सांगलीचं पाणी प्रश्न मिटवणारी कंडिशन सुद्धा आहे, म्हणजे या काळातली. ठीक आहे. छत्रपती संभाजीनगर थोडा लाडका झाला यावेळेस, मागच्या वेळेस वैजापूरचं थोडं नुकसान केलं काही ठिकाणी, यावेळेस थोडा लाडका झालाय. म्हणजे यावेळी काय होणार आहे, तिथे थोडा रमण्याचे चान्सेस दिसतात. एक 22-23 ला रमण्याचे चान्सेस आहेत आणि एक 25 ला तर रमण्याचे चान्सेस आहेत, म्हणजे असे 2 दिवस कन्फर्मरित्या त्याच्यामध्ये असणार आहे.